आता मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण मुंबई पूर्व उपनगरात आज पाणीपुरवठा बंद असेल. भांडूपमध्ये जलवाहिनी जोडण्याचं काम केलं जात आहे. नाहूर, भांडूप, कांजूरमार्ग, विक्रोळीत पाणीपुरवठा बंद असेल. जलजोडणीचं काम पूर्ण झाल्यानंतर पाणीपुरवठा हा पूर्ववत केला जाईल. पाण्याचा पुरेसा साठा करून पाणी जपून वापरण्याचं आवाहन मुंबई महापालिकेनं केलेलं आहे. त्यामुळे नाहूर, भांडूप, कांजूरमार्ग, विक्रोळीमध्ये आज पाणीपुरवठा बंद असणार आहे. मुंबई पूर्व उपनगरात आज पाणीपुरवठा बंद असेल. तर भांडूप येथील जलवाहिनीच्या कामासाठी हे काम केलं जाते आणि त्यामुळे आज पाणीपुरवठा बंद असेल. तर पाणी जपून वापरून पाण्याचा योग्य असा साठा करून पाणी जपून वापरण्याचं आवाहन मुंबई महापालिकेनं केलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी सध्या समोर आलेली आहे. मुंबई पूर्व उपनगरात आज पाणीपुरवठा बंद असेल. भांडूपमध्ये जलवाहिनी जोडण्याचं काम केलं जाणार आहे आणि यासाठी आज हा पाणीपुरवठा बंद करण्यात आलेला आहे. तर पाणी जपून वापरण्याचं आवाहन महापालिकेनं नागरिकांना केलंय. तर भांडूप, विक्रोळी या ठिकाणी आज पाणीपुरवठा बंद असेल. जलवाहिनी जोडण्याचं काम केलं जाणार आहे. नाहूर, भांडूप, कांजूरमार्ग, विक्रोळीमध्ये पाणीपुरवठा बंद असेल. जलजोडणीचं काम पूर्ण झाल्यानंतर पाणीपुरवठा हा पूर्ववत केला जाणार असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. तसंच पाण्याचा पुरेसा साठा करून पाणी जपून वापरण्याचं आवाहन सध्या करण्यात आलंय. तर पावसाळ्यापूर्वीची कामं सध्या महाराष्ट्रभरात केली जात आहेत, यातच आज जलवाहिनीचं काम केलं जाणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, मुंबई पूर्व उपनगरात आज पाणीपुरवठा बंद असेल, काय अधिक अपडेट?
अंकिता, आज जे ते भांडूपमध्ये जलवाहिनीचे काम आहे त्या कामासाठी येतो. या ठिकाणी जे विभाग आहे त्या विभागात पाणी पुरवठा बंद राहणार आहे. त्यामध्ये पाहायला गेलं तर.
निश्चित महेंद्र, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून तपशील हवाय.